नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत बेसनाचा मऊसूद असा जाळीदार ढोकळा कसा करायचा ते. खूप छान अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहे. अगदी पहिल्या प्रयत्नामध्ये जाळीदार ढोकळा कसा करायचा हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती छान जाळी पडली आहे ते. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये एक कप पाणी घालायचं आहे. यामध्ये एक टीस्पून सायट्रिक ॲसिड घातलेला आहे. साखरेसारखंच दिसतं हे यामध्ये घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि तीन टेबलस्पून यामध्ये साखर घालायची आहे. पिठी साखरेचा वापर करायचा नाही, आपण जाड नेहमी वापरतो तीच साखर घालायची आहे. साखर आणि सायट्रिक ॲसिड छान पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे आपण विस्क करून घेणार आहोत. याने काय होणार आहे, पाण्यातलं जे ऑक्सिजन आहे ते रिलीज होण्यासाठी मदत होणार आहे आणि याची सायट्रिक ॲसिड आणि सोड्याबरोबर रिॲक्शन होऊन आपला ढोकळा जो आहे तो छान असा जाळीदार होण्यासाठी मदत होणार आहे. सो ही प्रोसेस करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आता यामध्ये दीड टेबलस्पून मी तेलाचा वापर करणार आहे. तुम्ही या ठिकाणी शेंगदाणा तेल वापरलं किंवा रिफाईंड कुठलंही तेल वापरू शकतात. हे सुद्धा आपण दोन मिनिटं छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. ही प्रोसेस करणं खूप जास्त गरजेचं आहे जर तुम्हाला ढोकळा जो आहे तो छान असा फुललेला आणि जाळीदार व्हावा असं वाटत असेल तर. ही प्रोसेस साधारण पाच ते सात मिनिटं याला लागतात. छान साखरसुद्धा मिक्स होते आणि तेलसुद्धा यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एक पाच ते सात मिनिटं झाल्यानंतर हे या पद्धतीने दिसतं. आणि आता आपण काय करणार आहोत, बेसन पीठ घेणार आहोत. ढोकळा करत असताना नेहमी बारीक पिठाचा वापर करायचा आहे, जे छान अगदी बारीक दळलेलं असतं ते पीठ. तुम्ही घरी दळलेलं पीठसुद्धा वापरू शकतात किंवा विकतचं रेडीमेड बेसन पीठ मिळतं ते वापरलं तरीसुद्धा चालेल. हे घरी दळून घेतलेलं पीठ आहे. दोन कप पीठ या ठिकाणी मी घालणार आहे. ते चाळून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. यामध्ये एअर बबल्स जे आहेत ते फॉर्म होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे यात कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहत नाही. ढोकळा करत असताना नेहमी पीठ चाळून घ्यायचं. स्पॅच्युलाच्या हेल्पने छान असं ते पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या कुठल्याही प्रकारच्या राहू द्यायच्या नाहीये, ते एकाच डिरेक्शनने आपण मिक्स करत जायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची हळद किंवा फूड कलर वगैरे मी वापरणार नाहीये, तरीसुद्धा ढोकळ्याला खूप छान रंग येतो. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी पीठ जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेते आहे, गुठळ्या राहता कामा नये यासाठी.
दोन कपाला एक कप पाणी पुरेसं होतं. हे प्रमाण जे आहे ते परफेक्ट आहे. आता दुसरी स्टेप म्हणजे आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा शिजवून घेणार आहोत त्या भांड्याला तेल लावून घेणं. याने आपला ढोकळा शिजल्यानंतर पटकन बाहेर येणार आहे. सो त्याच्या कडांना सुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आणि एका बाजूला कढईसुद्धा आपण ठेवलेली आहे. मोठ्या कढईत पाणी गरम करायला ठेवलं आहे मी, ज्यामध्ये ढोकळा जो आहे तो आपण उकडणार आहोत. आता यामध्ये एक टीस्पून मी बेकिंग सोडा वापरला आहे. जो खाण्याचा सोडा असतो तो यामध्ये वापरायचा आहे आणि त्याच्यावरती एक चमचाभर फक्त पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपला सोडा जो आहे तो पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स होईल यासाठी. आता इथून पुढची जी प्रोसेस आहे ती अगदी फटाफट करायची आहे. सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आणि तेल लावलेल्या भांड्यामध्ये आपण हे सगळं काढून घेणार आहोत. पाणी ऑलरेडी गरम करायला ठेवलेलं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तुम्ही स्टीमर वापरा, पातेलं वापरा, कढई वापरा, काहीही वापरा. मोठं भांडं वापरा जेणेकरून वाफ जी आहे ती व्यवस्थित छान बसेल. हे सगळं पीठ आपण एकदा टॅप करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी पीठ आहे यामध्ये आणि फुलल्यानंतर हे पूर्ण जे आहे ते भरणार आहे भांडं. हे पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. यामध्ये खाली मी स्टँड ठेवलेला आहे जेणेकरून पाणी ढोकळ्याच्या वर येऊ नये यासाठी. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मी यावरती एक बत्ता ठेवणार आहे जेणेकरून वाफ जी आहे ना ती बाहेर जाऊ नये यासाठी. पंधरा ते वीस मिनिटं आपण मोठ्या गॅसवरती ढोकळा जो आहे तो शिजवून घेणार आहोत. एक पंधरा वीस मिनिट पंधरा मिनिटानंतर मी ढोकळा चेक केला तर तो व्यवस्थितपणे झालेला आहे. तो बाहेर काढून ठेवला. तुम्ही बघू शकता कशी वाफ येते, अगदी छान. सुरी यामध्ये घालून बघायची किंवा टूथपिक घालून बघा, जर ती क्लीन बाहेर आली तर समजायचं तुमचा ढोकळा जो आहे तो शिजलेला आहे. आता याला आपण पूर्णपणे गार करून घेणार आहोत. ढोकळा गार होतोय तोपर्यंत आपण तडका तयार करून घेऊया. एका पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचा आहे, यात एक चमचा मोहरी घालायची आहे, चार पाच हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि छान अशा मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये मी कढीपत्ता घालणार आहे आणि कढीपत्ता घालून झाला की यामध्ये एक कप पाणी सुद्धा घालणार आहे. पाणी छान व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि दोन मोठे चमचे यामध्ये मी साखर घातलेली आहे आणि एक छानशी उकळी आली की गॅस आपण बंद करून टाकायचा आहे. फक्त साखर विरघळू द्यायची आहे. छान असा आपला तडका जो आहे तो तयार आहे.
आता हे पाणी आपण साईडला ठेवायचं आहे आणि ढोकळाकडे आपण वळूयात. ढोकळा आता छान पंधरा मिनिटं गार करून झालेला आहे. आता आपण याच्या कडा ज्या आहेत ना ते आपण सोडवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय तो व्यवस्थित असा गार झालेला आहे. ह्याच्या कडा सोडवून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून ढोकळा जो आहे तो आपण डिमोल्ड करताना तुटू नये यासाठी. या पद्धतीने ताटामध्ये आता आपण तो उलटा करून घ्यायचा आहे आणि काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी जाळी आली आहे ते आणि ढोकळा जो आहे तो ऑलमोस्ट डबल झालेला आहे. खूप छान असा फुललेला आहे. आपण आता ढोकळा आधी कट करून घेणार आहोत आणि कट करून झाल्यानंतर यामध्ये आपण तडका जो आहे तो घालणार आहोत. ढोकळा शक्यतो स्क्वेअर भांड्यामध्ये उकडा, जेणेकरून पीसेस कट करायला सोपं जातं. जर तुम्ही गोल भांड्यामध्ये कट केलं ना तर राऊंडचे पीसेस जे आहेत ते थोडे छोटे होतात आणि मधले पीसेस फक्त मोठे होतात. तुम्ही बघू शकता किती छान अशी जाळी आली आणि किती सॉफ्ट झाला आहे ते. आता यामध्ये आपण तयार केलेला तडका घालायचा आहे. तडका घालत असताना खूप जास्त गरम पाणी जे आहे ना ते घालू नका. थोडंसं तडका जो आहे तो कोमट होऊ द्या आणि मग घाला, नाहीतर मग ढोकळा पूर्णपणे तुमचा मऊ मऊ होऊन जाणार आणि सगळं तुटून जाणार तो. छान असं सगळीकडे पाणी जे आहे ते घालायचं आहे. ढोकळा तुमचा तयार आहे. आता मी छान अशी प्लेटिंग करून घेते. चिंचेच्या चटणीसोबत आपण सर्व करूया. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.